नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे निकी आणि वैभव जे आहेत ते बसलेले आहेत आणि बोलतात ते इथं म्हणजे अभिजितबद्दल, अभिजित दादाबद्दल बोलण्याचं काम चाललं आहे यांचं. त्यांच्या ग्रुपबद्दलही बोलतात ते, कारण इथे जो टास्क झाला होता बेबीचा, तर त्या बेबीच्या टास्कमध्ये जे काही पॉईंट्स होते ती ते पॅडी दादांनाच विचारून जात होती आणि लिहित होती आर्या, असं म्हणणं आहे. त्याला कोण विचारतंय अभिजितला? तर इथे तो म्हणजे असा साईड कॅरेक्टर म्हणूनच खेळतोय, त्याला कोण काही विचारत नाहीये असं वैभवचं म्हणणं आहे. तर निकी म्हणत होती खरंच असं वाटत होतं का? तर निकीचं म्हणजे वैभव म्हणत होता की पॅडी दादाचंच ऐकून आर्या डिसिजन घेत होती, त्यांनाच विचारत होती की काय खरंच चूक आहे की बरोबर आहे. तर इथे अभिजित सावंतबद्दलच चाललेली आहे यांची चर्चा. तर निकी इथे बोलतीये की ते पॅडी आहेत त्यांना पुढे जाऊन द्यायचं नाहीये, बॉटममध्ये होते, खूप वेळा हिनवलंय तिने की बॉटममध्ये बॉटममध्ये, परंतु ते पण वाचले नॉमिनेशनमधून, कारण अभिजित सावंत यांनी वाचवलेलं आहे. तर इथे सांगायचं झालं तर हे त्यांच्या ग्रुपबद्दलच बोलण्याचं काम चालू आहे. बघूया आता काय होतंय. अशीच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.